मातंग समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामध्ये मिरज रेल्वे जंक्शन साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नाव देणे, महाराष्ट्रातील प्रथम साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हा मिरज शहरामध्ये असून तो पुतळा अर्धपुतळा आहे. तो पूर्णाकृती करण्यासाठी मातंग समाजाची वारंवार मागणी होत असताना देखील ती मागणी सुद्धा प्रलंबित आहे. मिरजेतील मातंग समाजाचे एकमेव असणारा साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे समाज मंदिर त्याचा सुद्धा प्रश्न प्रलंबितच आहे. यासह अनेक प्रश्न आहेत, त्याकडे आजी माजी खासदारांनी कधीही गांभीर्यानं घेतलं नाही. म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं आजपासून मातंग समाजामध्ये जागृती अभियान सुरू करण्यात आलं आहे. यावेळी मिरजेचे कृष्णाघाट रोड शाखा नंबर एक येथे बैठक संपन्न झाली आणि कोणत्याही उमेदवाराला मतदान न करता नोटा या बटनसमोर मतदान करण्याचं आवाहन संस्थापक अध्यक्ष भीमराव बेंगलोरे यांनी समाजाला केलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.